हा दुसरा किलो नाही, चार line.
आणि साईज काय काय तुमच्याकडे?
M to XXL, 3XL, 4XL, 5XL, 6XL.
O wow. आणि सगळे 250 ला आहेत.
250 आणि 300 रुपये.
एवढा सुंदर पॅटर्न आणि एवढा छान मौसूद कपडा आहे ना, मला इथून 4-5 ड्रेस घेऊन जावेसे वाटतात. पण इथे तुम्हाला 200 रुपयात कुर्ता आणि पॅन्ट मिळणार आहे आणि ही ऑफर फक्त तुम्हाला जानेवारीच्या 30 तारीखपर्यंत मिळणार आहे.
30 तारखेपर्यंत
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी दादरला आलेली आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की आम्हाला 2 पीस ड्रेसेस, सिंपल असे ड्रेसेस कुठे मिळतात हे दाखव. तर आज मी तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवणार आहे. पण जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल, इकडनं खरेदी करायची असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला Kelkar Roadला यायचंय. आता तुम्हाला माझ्या मागच्या बाजूला सगळ्यात प्रसिद्ध असं हनुमान मंदिर दिसतंय का, त्या हनुमान मंदिरच्या समोरनं हा जो फुटपाथ दिसतोय तिथून सरळ जायचं. आपण जाऊया त्या दुकानात आणि बघत कसं जायचं हे मी तुम्हाला दाखवते. आपण सरळ सरळ इथून जाऊयात. आता इथून गेलात ना सरळ की तुम्हाला सिद्धिविनायक असं माझ्या राईट हँड साईडला हे जे शॉप दिसतंय सिद्धिविनायक, सिद्धिविनायकच्या अगदी लेफ्ट हँड साईडला बाहेरच्या साईडला हे शॉप आहे छोटंसं आणि इथे तुम्हाला यायचंय. आपण त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघूयात, पण त्याआधी काकांचं स्वागत करूया. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. तर ह्या दुकानात खूप सुंदर असे कपडे मला दिसतात आणि आपले मराठमोळे काका आहेत जे हे स्टॉल चालवतात. खूप सुंदर ड्रेसचं कलेक्शन आहे मित्रांनो इथे, कारण की एवढं सुंदर कलेक्शन आहे ना की खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार तुम्हाला हे कलेक्शन आहे. आणि मला सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया बांधणी प्रिंट पासून. बांधणी प्रिंटचा ड्रेस मला ह्यांच्याकडे दिसलेला आहे, पॅन्ट आणि टॉप असं ह्यांच्याकडे कलेक्शन असतं आणि सगळं कॉटन मध्ये मिळतं.
दाखवतो तुम्हाला. प्युअर कॉटन येणार हा. हे बांधणी प्रिंट, यामध्ये दोन कलर येतात.
कलर येतात त्याच्यामध्ये.
हां, एक ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन, आणि हा एक कलर.
बघू शकतो की कपडा किती भारी आहे, मस्त असा मौसूद आणि कॉटनचा कपडा आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि ह्यासोबत तुम्हाला एक पॅन्ट पण देण्यात येते आणि याला सुंदर असं इलास्टिक आहे इथे आपण बघू शकतो,
डबल इलास्टिक येते याच्यामध्ये, सिंगल इलास्टिक येत नाही, डबल येते इलास्टिक.
डबल इलास्टिक येतं. काय प्राइस आहे याची?
250, 250 रुपये.
250. 250 रुपयात तुम्हाला हा सुंदर प्युअर कॉटनचा पॅन्ट सहित कुर्ता मिळणार आहे
आणि हा वॉश कपडा येतो आपला, पहिला वॉश होतो मग बनला जातो, म्हणजे सिंक होत नाही कपडा, कोळे येत नाही, कलर जात नाही.
आणि कलर पण नाही जात. वाव, म्हणजे तुम्हाला विदाऊट कलर न म्हणजे तुम्हाला कलर न जाणारा कपडा इथे मिळणार आहे. आणि कॉटनच्या कपड्यांचा बराचसा कलर जातो, पण या काकांकडून तुम्ही घेऊन गेला तर जाणार नाही, कारण की फर्स्ट वॉश करून तुम्हाला हे ड्रेसेस दिले जातात.
हा जाणार नाही कलर.
वाव.
हा दुसरा कलर नाही, चार line.
आणि साईज काय काय तुमच्याकडे?
M to XXL, 3XL, 4XL, 5XL, 6XL.
O wow. आणि सगळे 250 ला आहेत.
250 आणि 300 रुपये.
250 आणि 300 रुपये. तुम्हाला काय परवडतं ह्यातून?
डायरेक्ट माझ्याकडे माल येतो ना, त्यामुळे मग
अच्छा बर.
वा, किती सुंदर ड्रेसेस आपण बघू शकतो आणि जाडसर कपडा आहे, मस्त मस्त असं जाडसर कपडा आहे, छान आहे.
जयपूरवरून माल डायरेक्ट होतो. हा दुसरा पण, तुझी पॅन्ट
वाव, खूप सुंदर आहे. आणि ही त्याची पॅन्ट. अजून काय काय तुमच्याकडे?
दाखवतो. तर हा एक बघा, हे कलेक्शन एक चांगलं आहे, बघू शकता.
वाव, आपण 200 250,
250, M to XXL 250
पण अजूनही कमी करता का तुम्ही? 200 पर्यंत वगैरे देता?
करू शकतो. जास्त जर क्वांटिटी घेतली तर करू शकतो, पण आता सध्या फक्त हाच महिना, हाच महिना, कारण कॉटनचा कसा असतो, जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत कॉटनचा भाव कमी असतो.
म्हणजे 200. हा, उन्हाळ्यात पुन्हा भाव
उन्हाळ्यात तुम्ही घ्यायला गेला तर डायरेक्ट चढतो भाव याचा.
डबल. हो, त्याच्यामुळे लवकर या, कारण आता कपड्याची किंमत किती सुंदर आहे.
बघा
याची काय प्राइस आहे?
याच्या सेम सेम भाव,
किती सुंदर आहे. म्हणजे
एक महिना ऑफर आहे सांगा ना, 4 लाईन.
ऑफरच आहे यार,
एक महिना तुमच्याकडे ऑफर सुरू आहे 200 रुपयाची.
ऑफर आहे 200 रुपये, 200
ओके, म्हणजे जे 250 ला मिळतात ते 200 ला मिळणार.
200 रुपये.
वाव. आता
अजून भाव नाही वाढलाय ना त्यामुळे.
ही ऑफर कधीपर्यंत सुरू आहे?
लास्ट तारीख
जानेवारी लास्ट, म्हणजे जानेवारी 30 तारीख पर्यंत, बरोबर?
200 रुपये.
जानेवारी 30 तारीख पर्यंत तुम्हाला इथे 200 रुपयाला हे ड्रेसेस मिळणार आहेत. ही पॅन्ट आणि हा कुर्ता फक्त 200 रुपयाला मिळणार आहे. एवढं भारी कलेक्शन आजपर्यंत मी बघितलं नव्हतं, एवढं स्वस्त मस्तात. मला सांगा, 3 पीसचा ड्रेस पण आहे का तुमच्याकडे?
3 पीस बनवायला टाकलाय मी, त्यामध्ये सेम कॉटनमध्ये 3 पीस येणार आहे आपल्याकडे.
अच्छा, क्या बात आहे. कधीपासून ते सुरू होत आहे?
हे जानेवारीला एक फेब्रुवारी पण येणार माल आहे आपल्याकडे. हा दाखवतो.
त्याचबरोबर अजून सुंदर, आता मकर संक्रांती येते आणि जर तुम्हाला ब्लॅक मध्ये काही हवं असेल तर हे ब्लॅक मध्ये खूप सुंदर ऑप्शन आहे.
ब्लॅक कलेक्शन अजून पण भरपूर आहे, तुम्हाला पाहिजे मी व्हिडिओ दाखवतो त्याचा.
वाव, किती सुंदर आहे. आपण बघतोय की तुमच्याकडचं कॉटन कपडा खूप छान आहे आणि ह्या सगळ्याचा कलर जायचा प्रश्नच येत नाही, कारण की एवढे छान त्यांनी वॉश करून, फर्स्ट वॉश करून त्याला एवढं छान ठेवलेलं आहे. पॅकिंग सुद्धा छान आहे, सिम्पल. आणि असं तुम्हाला पुन्हा एक पॅन्ट पण मिळणार आहे याच्यासोबत, है ना.
पॅन्ट
याचबरोबर असे अनेक वेगवेगळे कलर्स आहेत, आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर आहेत.
दाखवतो हा पण
सध्या मकर संक्रांती असल्यामुळे मी ब्लॅक कडे जरा जोर धरते. किती सुंदर आहे कपडा, मस्त आहे.
कपडा जयपूर कॉटन येतो ना, म्हणून जाड कपडा येतो तो एकदम.
वाव, किती सुंदर आहे. वा, आणि कपडा खरंच खूप सुंदर आहे तुमच्याकडचा. म्हणजे मला कपडा नेहमी आपण कॉटन कपडे घेतो तेव्हा आपल्याला, हो, कॉटन जेव्हा कपडा आपण घेतो ना तेव्हा आपल्याला त्या हातानेच फील होतं की किती जेवढा जाडसर कपडा तेवढा छान कपडा.
बघा आता पॅन्टची साईज बघा.
तो आपण बघितलं तर किती मस्त मजबूत असा जाडसर कपडा आहे आणि अजिबात ट्रान्सपरंट नाहीये, अजिबात म्हणजे अजिबात ट्रान्सपरंट नाहीये. आता मी तुम्हाला जास्तीत जास्त कॅमेरा झूम करून दाखवू शकते की अजिबात असा ट्रान्सपरंट कपडा नाहीये. पण खरंच जर तुम्हाला हा सगळा कपडा वगैरे फील करायचा असेल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता.
पॅन्टची साईज बघून दाखवा.
किती छान आहेत म्हणजे. आणि ना सगळ्याचे कलर खूप सुंदर आहेत. लाईट कलर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. डार्क मध्ये डार्क शेड्स हवे असतील तर डार्क शेड. आपण ही एक शेड बघूया, थोडीशी डार्क शेड. प्लेन मध्ये असं काही आहे तुमच्याकडे?
प्लेनमध्ये कॉटनमध्ये येत नाही, आला तर मग चिकनमध्ये येतो.
आहे तुमच्याकडे?
सध्या नाही ठेवलेलं आहे मी, पण चालू आहे माझं त्याचं पण प्रोसेस.
वाव, किती मस्त. हा पण कलर खूप सुंदर आहे, ऑरेंज कलर. आणि याचबरोबर ह्याचा साईज पण सगळं तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे तिथे. आणि पॅन्ट खूप सुंदर आहे, एकदम अशी अंगाला न टोचणारे कपडे घालावेत, कम्फर्टेबल. सो हे सगळे कम्फर्टेबल कपडे तुम्ही नेहमी ऑफिसला सुद्धा घालून जाऊ शकता. डेली वेअर साठी हे कुर्ते खूप सुंदर आहेत. वा, देण्या घेण्यासाठी पण खूप सुंदर आहेत.
बघा पॅन्टची साईज बघा त्याची पण.
कोणाला देण्यासाठी वगैरे हवे असतील तर ते सुद्धा छान आहेत.
हो,
आपण हा एक पॅटर्न बघूया. वाव, सुंदर आहे, पण बघू शकतो. आणि प्रत्येकाचा गळा असा खूप सुंदर भरलेला आहे.
दोन गळे, त्यामध्ये राऊंड नाही काय, वी नाही काय,
विनेक आहे. वा, याची सेम प्राइस 200 रुपये.
same same same.
वा,
Purple colour.
Same 200 रुपयाला, 200 रुपयाला आहे हा. आणि एवढा सुंदर पॅटर्न आणि एवढा छान मऊसूत कपडा आहे ना, मला इथून 4-5 ड्रेस घेऊन जावेसे वाटतात. सो एवढं सुंदर पॅन्ट सुद्धा आहे. सगळ्याचे पॅन्ट पण खूप कम्फर्टेबल आहे, कम्फर्टेबल.
थोडा हा एक कपडा बघा, हा कपडा जो असा आहे ना, थोडा पातळ वाटणार तुम्हाला, पण तो पाण्यात टाकला की भरला जातो, जाड होतो कपडा थोडासा, म्हणजे मॅजिक बूम बोलतो.
हा हो का? ह्याची काय प्राइस आहे?
सेम बा, हा सेम.
सेम भाव.
आता तुम्हाला असं वाटेल की पातळ कपडा आहे, पण याचा जो कलर चार्ट आहे ना भरपूर चालतो.
वाव, आणि सुंदर आहे, दिसायला पण खूप सुंदर आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
याच्यामध्ये 3 कलर आहे, सध्या एकच कलर आला आहे आपल्याकडे.
वा, हे खूप सुंदर आहेत. आणि हे 200 रुपये, 200 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कुर्ता सेट पूर्ण पायजमा आणि कुर्ता 200 रुपयाला फक्त. हा एक दाखवा ग्रीन,
असा मग कपडा बघा,
खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे.
याचा कलर ऑप्शन आहेत. सध्या मार्केट थोडं टाईट झालेलं आहे कपड्याचं, म्हणून तो हा एक कलर भेटलेला आहे आपल्याला. तो कलर भेटतील त्यामध्ये आपल्याला
म्हणजे प्रत्येक कपड्यात ड्रेसमध्ये किती कलर किती कलर असतात?
3 कलर किंवा 4 कलर येतात त्यामध्ये.
ओके. वाव, किती सुंदर आहे, पण बघू शकतो. हे कपडे अंगावर घातल्यावर खूप छान वाटत असे कलर. आणि मुळात हे कलर न जाणारे असल्यामुळे मला खूप आवडतात असे ड्रेस जे कलर नाही जात कॉटनच्या ड्रेसचे. तर बऱ्याचदा काय होतं, कॉटनच्या ड्रेसचे भरपूरदा कलर जातात.
कलर जातात.
हो
गिऱ्हाईकाची पहिली अशी कंप्लेंट येत होती माझ्याकडे की कलर जातात तुमचा, असा आहे माल तसा.
हा
मग मी थोडासा एक्स्ट्रा माझ्याकडून 10 रुपये एक्स्ट्रा टाकून त्याच्याकडे बोललो चांगला माल बनवा, चांगली क्वालिटी ते गिऱ्हाईकांना, म्हणजे आपण गिऱ्हाईक बांधले जातील आपले गिऱ्हाईक,
बरोबर. मग आता कलर नाही जात.
कलर जात नाही.
बर.
200 रुपये.
सो एवढं छान त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे आहेत ना.
वा, किती सुंदर आहेत बघू शकतो आपण. आणि वेगवेगळे कलर वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल मिळतात. हा सगळा जर तुम्हाला असे हे हवे असेल तर तुम्हाला ह्या छोट्याशा स्टॉलवर व्हिजिट करायचं आहे. इथे नक्की या आणि खरंच शॉपिंगला तर नक्की या. त्यात मोठ्या साईजमध्ये सुद्धा.
हा 46 XXL नंतर हा 3 4XL मोडतो.
ओके,
हे बघा ही साईज,
वा,
साईज बघून घ्या पहिले.
तुम्हाला प्रत्येक साईज इथे मिळणार आहे आणि सगळ्या साईजमध्ये इथे छान असे सगळे कपडे तुम्हाला मिळतात.
हा 4XL.
छान असे 2 पीस ड्रेसेस मिळतात विथ पॅन्ट सहित.
त्याची पॅन्टची लेंथ फक्त हा 300 रुपयाचा आहे.
हा 300 रुपये. एक साईज मोठी असेल तर 300.
एक साईज नाही, ह्या दोन्ही साईजमध्ये मोडतो ना, म्हणजे पॅन्ट पण मोठी होणार, हा पण मोठा होणार, म्हणून तो 300 रुपये
ओके, पण तरी पण खूप मंडळी स्वस्त आहे. आपण याआधी पण जे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये आपण 750 पर्यंतचे ड्रेसेस बघितले होते, 3 पीस ड्रेसेस. पण इथे तुम्हाला 200 रुपयात कुर्ता आणि पॅन्ट मिळणार आहे आणि ही ऑफर फक्त तुम्हाला जानेवारीच्या 30 तारीखपर्यंत मिळणार आहे.
30 तारखेपर्यंत.
तर तुम्ही सुद्धा इथे नक्की या आणि भरपूर शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.